कॅप्टन साहेब नमस्ते.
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 तुम्ही मागच्या 4 वर्षापूर्वी आपल्यासोबत आला होता आणि म्हशी खरेदी केल्या होत्या, त्या कशा काय लागल्या जरा आमच्या महाराष्ट्र शेतकऱ्यांना तुम्ही थोडं सांगा.
हा, हे पहा, सगळ्यात पहिला सर्वांना नमस्कार. आम्ही माजी सैनिक दूध व्यावसायिक संस्था खेबोडे या संस्थेचा कार्यरत चेअरमन आहे. मागील 4 वर्षापूर्वी आमचे प्रभाकर पाटील साहेब यांच्या माध्यमातून आमच्या संस्थेच्या 10 म्हशीचा एक लॉट खरेदी केला होता आणि 10 सभासदांना वाटप केलेलं होतं. त्या म्हशी दुधाच्या बिलामधून कर्जमुक्त केलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचे 3-3 वेत आमच्या गोठ्यामध्ये 3-4 3-4 वेत झालेले आहेत म्हशी. त्याच्यानंतर त्यांची पिलावळ वगैरे अगदी चांगली जोपासलेली आहेत. पूर्वीच्या लॉटमध्ये, 4 वर्षापूर्वीच्या लॉटमध्ये चांगलंच व्यवस्थितच सगळं सेटिंग झाल्याच्या नंतर एक विश्वास वाढल्याच्या नंतर आम्ही परत 4 वर्षाच्या नंतर पाटील साहेबांच्या वरती एक विश्वास ठेवून आम्ही सध्या आजच्या तारखेला हरियाणामध्ये हिसार या ठिकाणी येऊन 12 म्हशी परत ह्याच संस्थेमध्ये आम्ही खरेदी केलेले आहेत. खरेदी करण्याचा प्लॅन केला होता. करण्यासाठी आम्हाला आमच्या घरातून बाहेर पडण्यापूर्वी एक मोठा मोठा पाटील साहेबांनी जो प्लॅन सांगितला होता त्या प्लॅननुसार आम्ही फक्त त्यांच्यासोबत पार आमच्या घरापासून त्यांच्यासोबत मिळून शेवटच्या ठिकाणी ज्या ठिकाणी म्हशी खरेदी केल्या त्या ठिकाणापर्यंत नॉर्मल तुमचे रिक्षाचा मदत असू द्या, STची असू द्या, हवाई जहाजचे तिकीट खरेदी करण्यापर्यंत असू द्या, फक्त त्यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही होकार देऊन त्यांच्यावरती विश्वास ठेवून ह्या ठिकाणी पोचलेलो आहे. इथं पोचल्याच्या नंतर इथं आम्हाला एक पाटील साहेबांचे दोस्त मिळालेले आहेत विनोद म्हणून, त्यांचं भयंकर म्हणजे भयंकर सहकार्य मिळालेलं आहे आणि पाटील साहेबांचं आणि त्यांचं खरोखर कौतुक करावं वाटते. कारण का आम्हाला जी 12 जनावरं खरेदी केलेली आहेत मुरा जातीचे, एक समाधान, वेगळेच समाधान आमच्या ह्याच्यामध्ये आहे. तर ह्यामध्ये जे व्यवहार केलेले आहेत ह्या ठिकाणावरून सकाळी प्रत्येक गोट्यावरती जाऊन आम्ही आमच्या पसंतीनं आम्ही म्हशी ठरवलेले आहेत, आम्ही दूध पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर म्हशीची निवड आम्ही केलेली आहे. सगळ्या गोष्टी आमच्या मर्जीनुसार झालेल्या आहेत. सकाळचं दूध चेक केलेलं आहे, म्हशीची धार चेक केलेली आहे, संध्याकाळची चेक केलेली आहे, परत दुसऱ्या दिवशी चेक केलेली आहे आणि अगदी म्हणजे अगदी समाधानी आहे, आनंद आहे. आणि आम्हाला या कार्यामध्ये हरियाणाचे हिसारमधील विनोद आणि त्याच्यानंतर रांगोळीचे रेंदाळचे प्रभाकर पाटील साहेब यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याबद्दल ह्या दोघांचे मी आभार व्यक्त करतो. आणि ह्याच्यानंतर भविष्यामध्ये परत आम्ही प्लॅन करणार आहे, त्यावेळी त्यांनी आम्हाला ह्या पद्धतीनं सहकार्य करावं एवढी अपेक्षा करतो. धन्यवाद.
अशा काही शेतकऱ्यांना जे आज ह्या ठिकाणी कॅप्टन साहेब आल्यात, अशा रेंदाळामध्ये असू दे किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असू दे, गोकुळ दूध संघाच्या सबसिडीसाठी जे 50,000 रुपये अनुदान आहे, त्या अनुदान इथं माझ्यासोबत दोन म्हशी घेतला तरी बी त्याला मिळतात, चार म्हशी घेतल्या तरी बी मिळतात, आठ म्हशी घेतल्या तरी मिळतात, 10 म्हशी घेतल्या तरी मिळतात. याचं कारण म्हणजे माझ्या कायम वाहतुकीमध्ये म्हशी असतात, त्या म्हशीच्या माध्यमातून तुम्ही दोन म्हशी घातला तर त्या माझ्या आठ आणि तुमच्या दोन अशा 10चं ट्रक जात असतात. तुमच्या चार असल्या तर माझ्या सहा अशा घालून ट्रक जात असतात. ज्यांना कोणाला दोन म्हशी घ्यायचे, चार म्हशी घ्यायचे, आठ म्हशी घ्यायचे, 10 म्हशी घ्यायचे, ते आपल्यासोबत येऊन इथं हरियाणामध्ये म्हशी घेऊ शकतात. फुल गॅरंटीच्या देऊ शकतोय. काही प्रॉब्लेम झाला तरी मी त्याला डायरेक्ट त्याला समाधानी आहे. नमस्ते.